नमस्कार शेतकरी बंधूंनो, चला तर मग आपला शंभर दिवस शंभर औषधे ह्या सिरीजमधला आज दिवस सत्तावीसवा. तर आज आपण कोरोमंडल कंपनीचे फँटॅक+ ह्या टॉनिकबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहणार आहेत. तर हे एक ॲमिनो बेसेस, व्हिटॅमिन आणि प्रोटीनयुक्त असे एक टॉनिक आहे, जे फुलांच्या वाढीसाठी आणि फुलगळ होऊ नये म्हणून चांगल्या प्रकारे काम करते. तसेच हे टॉनिक एल सिक्स्टीनवर वनस्पतीचे वाढ नियामक म्हणून कार्य करते आणि ॲमिनो आम्ल आणि जीवनसत्वाचे संयोजन आहे. हे टॉनिक ताणाच्या स्थितीत फुलांची गळ होऊ देत नाही, तसेच वनस्पतीच्या वाढीसाठी आवश्यक असलेले सर्व ॲमि ॲमिनो आम्ल पुरवतो. तसेच रंध्राची वाढ आणि क्लोरोफिल संश्लेषण वाढवतो. त्यामुळे ह्यामध्ये असलेले घटक डायोशियस फुलामध्ये स्त्रीत्व वाढवते. स्त्रीत्व वाढवल्यामुळं त्याचे उत्पादन चांगल्या प्रकारे मिळते. तरी आपण हे टॉनिक वापरावे ही शेतकऱ्यांना माझी नम्र विनंती आहे. एकदम सुंदर असे रिझल्ट तुम्हाला ह्या टॉनिकचे पाहायला मिळत आहेत. तरी आपण प्रमाण पाहता एक मिली एक लिटरसाठी हे औषध तुम्ही वापरू शकता आणि मार्केटमध्ये तुम्हाला शंभर एम एल, अडीचशे एम एल, पाचशे एम एल आणि एक लिटर एवढ्या पॅकिंगमध्ये हे उत्पादन उपलब्ध आहे. आणि किंमत पाहता श शंभर एम एलची किंमत दोनशे पन्नास ते दोनशे ऐंशी रुपयापर्यंत हे मार्केटमध्ये आपल्याला टॉनिक भेटून जाईल. धन्यवाद.